गुड मॉर्निंग मित्रांनो, आज जायचंय आपल्याला Farshi बघण्यासाठी. आम्ही जाणार आहे Ahmedpurला Farshi बघण्यासाठी. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आम्ही काय काय चॉईस करणार आहे, Farshi आमच्या घरासाठी घेणार आहे. बघूया, दोन दिवस झालं जात आहे. आता शिरूरमध्ये बघितला तर Ahmedpurला जाणार आहे. Ahmedpurला बघणार आहे कोणची चांगली Farshi दुकानात भेटणार आहे. शिरूरमध्ये बघितलेला आहे, शिरूरमध्ये माल नव्हताच. त्याने सांगितले की माल दोन तीन दिवसात येणार आहे. मग निघालो आम्ही ठेक Ahmedpurला. मग आता जाणार आहे अंबाजोगाई रस्त्याला. अंबाजोगाई जाताना तिथं अंबाजोगाई रस्त्याला दोन तीन दुकानं आहेत, तिथं बघू चॉईस करणार आहे. बाथरूम, किचन, हॉल, कडप्पा, ग्रेनाइट ते वगैरे वगैरे चॉईस करायचं आहे. आपल्याला कोणची आधी बाथरूमला आवडत आहे ते बघणार आहे. अंबाजोगाई रस्त्याला निघालो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्यापुढे कार्यक्रम होते. बघितले तिथे काय काय. पुढे समोर आल्यावर असे लावून होते साईडला टाईल Farshi. तिथून गेलो. डेमो बघा यांचा कसा होता. मित्रांनो, पार्ट टू मध्ये व्हिडिओ बघा, संपूर्ण माहिती दावलेली आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबून घ्या. भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये. बाय.